2013 बॅचचा IAS officer आणि हे जे आपलं स्टेट कॅडरमधनं नॉन स्टेट कॅडर असतं, म्हणजे रेव्हेन्यू डिपार्टमेंट असतं आणि नॉन रेव्हेन्यूमधनं पण IAS होतात. जे एक छोटा कोटा असतो, आम्हाला ते UPSC द्यायचं असतं. तर त्यातनं मी मागच्या वर्षी IAS झालो आणि डायरेक्टर मार्केटिंग. तत्पूर्वी मी DDR होतो, लातूरला होतो, सांगलीला DDR होतो, तुमच्या उस्मानाबाद बँकेचं मी प्रशासक होतो, अनेक बँकांचं प्रशासक होतो. त्यानंतर मार्केटिंग बोर्डमध्ये होतो. साधारण 2006 ते 9 CM ऑफिसमध्ये होतो, विलासराव देशमुख CM असताना. त्यानंतर दिल्लीला होतो 4 वर्ष, 2009 ते 13 विलासराव देशमुखांकडेच. मग त्यांचं निधन झाल्यानंतर पुरं स्टेटमध्ये आलो, कन्झ्युमर फेडरेशन. नंतर 3 वर्ष सहसंचालक साखर होतं. तर शुगरमध्ये असल्यामुळे मग तिथले सगळे साखर कारखाने वगैरे इथले ते विषय आले. आणि नंतर गेले परत 1 वर्ष हे होतं जॉईंट रजिस्ट्रार पुणे, तेव्हासुद्धा Solapur जिल्हा होता. आणि आता IAS झाल्यानंतर डायरेक्टर ऑफ मार्केटिंग. तर असे आमचे सहकार क्षेत्रात प्रामुख्याने हे आहे कामकाज झालेलं आहे. आता नव्यानेच हे जे आता नगरविकास किंवा अर्बन गव्हर्नन्स आहे ह्यात संधी मिळालेली आहे. पण निश्चित जिथं जाईल तिथं काहीतरी चांगलं वेगळं करण्याचा मानस आहे. तर इथंसुद्धा आपलं स्मार्ट सिटीमध्ये आहे Solapur, तर स्मार्ट सिटीला आपण फोकस ठेवू. We will be keeping smart city as a focus, म्हणजे मेन टॉप प्रायोरिटीचा जर इश्यू काय म्हणला, स्मार्ट सिटी आहे. आणि मग आपले स्थानिक जी काय आपली थोडी आर्थिक परिस्थिती आहे त्याचं अजून कसं बळकटीकरण करता येईल, सुधार येईल, तर त्याच्यावरही भर राहणार आहे. तसंच ढाकणे साहेबांच्या काळात किंवा काय अनेक चांगले उपक्रम सुरू केले होते, तर ते आणखीन पुढं ते न्यायचे आहेत. जसं त्यांनी आरोग्यविषय वगैरे सांगितलं होतं ह्याच्याविषयी, तर जे जे काही उपक्रम ढाकणे साहेबांनी चालू केले होते ते आणखीन पुढं घेऊन जायचे. काय सस्टेनेबल डेव्हलपमेंट किंवा काय ह्याच्या दृष्टीने काय इश्यूज आहेत तर त्याच्याबाबत काय करता येईल का हे सुद्धा आपण प्रयत्न करू. तसंच वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून एक स्मार्ट प्रकल्प आहे, तो स्मार्ट म्हणजे ह्याचा आहे, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचा आहे, state of Maharashtra agri business and rural transformation प्रकल्प आहे. त्याचे आता प्रकल्प संचालक कृषी आयुक्त आहेत. कृषी आयुक्त तुम्हाला माहीत असेल, सुहास दिवसे, सुहास दिवसे Solapur जिल्ह्यातले आहेत, तर ते सुद्धा याचे प्रकल्प संचालक आहेत. त्या स्मार्ट प्रकल्पामध्ये एक अर्बन पायलट्स म्हणून कंपोनंट आहे, तर त्या अर्बन पायलट्समध्ये आहे की एक अर्बन फूड सिस्टम्स हा एक नवीन संकल्पना आहे, आत्ता भारतात कुठं राबवलेली नाही आहे, पण जागतिक बँक त्यासाठी फायनान्स करत आहे, तर तो सुद्धा त्या दृष्टीने काय करता येईल का याबाबत सुद्धा आपण प्रयत्नशील राहू. तर खूप काही चांगलं करण्याचा मानस आहे, तर इथल्या सर्व लोकांचं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा करतो. आणि सर्वसाधारणपणे म्हणजे माझी कार्यपद्धती आहे की सर्व समन्वयाने काम करायचं. मग लोकप्रतिनिधी असतील, आपला मीडिया असेल किंवा आणखीन इथली सिव्हिल सोसायटी जिथं असेल, तर we should always interact. त्यांच्याकडनं सुद्धा काही चांगल्या गोष्टी असेल तर आम्ही सुधारायचं. आम्ही इतर ठिकाणी काम केल्यानुसार आमच्या काही कल्पना असतील, अनुभव असेल तर ते इथं राबवायचे तुम्हाला इथले स्थानिक. So we will be working together. Solapur शहर आणखीन सुंदर, स्वच्छ व्हावं, स्मार्ट व्हावं याबाबत काय दुमत असायचं कारणच नाही आहे आणि सगळ्यांचा उद्देश तोच आहे. तर त्या दृष्टीने इथून पुढील जो काय कार्यकाल राहील माझा, तर त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील राहू, एवढंच मी सांगू इच्छितो.